मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली आहे. सांगळे आणि फडकडून धमकीचे फोन आल्याचा अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे.
सुनील फड यांनी हे त्यांचे अनेक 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 फोटो मी तुम्हाला पाठवते. हे जे जे त्यांनी लिहिलेले आणि त्यांच्या फेसबुकवर आलेल्या पुढच्या कमेंट्स ज्या आहेत त्या कमेंट्स मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना देते. किती खालच्या दर्जाच्या, किती बेकार आणि अश्लील अशा कमेंट्स करायला लोकांनी सुरुवात केली आणि सगळ्या समाजाला भडकवण्याचं काम केलं. मला दिवसाला जवळजवळ सातशे ते आठशे फोन कॉल्स पहिल्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी आले, काल तिसरा दिवस होता, म्हणून आज मी चौथ्या दिवशी ही प्रेस कॉन्फरन्स घेते, कारण आज देखील ते फोन कमी झाले नाही आहेत आणि बंद तर अजिबात झालेले नाही आहेत.
आणि यानंतर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूया.
अंजली दमानिया या एक अत्यंत चांगला कार्यकर्ता, आंदोलक आहेत. त्यांनी महाराष्ट्रातली अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं उघडकीस आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या जीवाला धोका आहे, सरकारने त्यांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे आणि हा त्या धमकीचा प्रकार हे सरकारमधल्या मोठ्या मोठ्या व्यक्तींच्या मार्फत होतोय.